आमच्या ज्या 23 ते 25 सीट तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये शिर्डी मतदारसंघ आम्ही मागितलेला आहे आणि शिर्डीमध्ये माझं स्पष्ट मत आहे की काँग्रेस पक्षाने हा मतदारसंघ घेणं खूप आवश्यक आहे, कारण काँग्रेस पक्षाची ताकद या मतदारसंघामध्ये आहे. काँग्रेस पक्षाला मानणारे लोक या मतदारसंघामध्ये आहेत आणि त्याचा फायदा काँग्रेस पक्षाला नक्कीच होईल. या मतदारसंघामध्ये जवळजवळ 1.75 लाख बौद्ध समाजाचे लोक आहेत, 35 ते 40 हजार मातंग समाजाचे लोक आहेत, OBC समाजाचेही खूप लोक या शिर्डी मतदारसंघामध्ये आहेत. आणि त्याच्याबरोबर या मतदारसंघात जे केलेलं काम आहे काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी, आमचे आदरणीय नेते बाळासाहेब थोरात घ्या, काही याच्या अगोदर आमच्या पक्षात होते, त्यावेळी काँग्रेसच्या काळामध्ये या पूर्ण मतदारसंघाची शिर्डी संस्थानाची जर झालेली तुम्ही वाढ बघाल तर त्याचं श्रेय काँग्रेस पक्षाला जातं आणि काँग्रेस पक्षाला मानणारे लोक असल्यामुळे या मतदारसंघाची डेव्हलपमेंट काँग्रेसच्या नेत्यांनी आणि काँग्रेसच्या काळामध्ये झालेली असल्यामुळे या मतदारसंघात असलेलं मताचं विभाजन जर तुम्ही लक्षात घेतलं तर ते मताचं विभाजन लक्षात घेऊन काँग्रेस पक्षाला शिर्डी मतदारसंघामध्ये विजयाची शक्यता खूप मोठ्या प्रमाणावर.
असं झाल्यास तर.
आता मी या परिसराचा भूमिपुत्र आहे हे नक्की. माझं गावच सावरगाव तळ आहे, संगमनेरच्या आपलं चंदापुरीच्या बाजूला. आमच्या वडिलांची शेती, माझ्या वडिलांचं काम हे सगळं इकडे आहे आणि मी इकडचा भूमिपुत्र आहे. पण मी काँग्रेस पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे. जर पक्षाने ती जबाबदारी मला दिली, पक्ष जी जबाबदारी देईल, पक्षाने उद्या मला झाडू मारायला सांगितलं मी झाडू मारणार, कारण मी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. पक्षाने जी जबाबदारी देणार ती जबाबदारी घ्यायला माझी तयारी आहे. पक्षाने जर आमच्याकडे शेवटी हायकमांड निर्णय घेतं आणि ही रिझर्व्ह सीट आहे, ही जी सीट आहे ही राखीव आहे, तर राखीव सीटच्या बाबतीत आमच्या पक्षाचं धोरण आहे लीडरशिप डेव्हलपमेंट मिशन असं आमचा ऑल इंडिया काँग्रेस कमिटीकडून एक आम्ही कार्यक्रम आखलेला आहे. त्याचं नाव आहे LDM, leadership development mission. आणि याच्यामध्ये Maharashtra तले SC STचे 9 लोकसभा मतदारसंघ येतात आणि या 9 लोकसभा मतदारसंघ आणि आम्ही आता मुंबईचा दक्षिण मध्य त्याच्यामध्ये घेतलाय, असे 10 मतदारसंघ आहेत. आणि या मतदारसंघांमध्ये येणाऱ्या विधानसभा आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये लीडरशिप डेव्हलपमेंट मिशनच्या नावाखाली जे जे लीडर्स आहेत, मध्ये ठराविक कम्युनिटीचे असतील, ठराविक गावातले असतील, रिझर्व्ह कॅटेगरीतले असतील, OBCचे असतील, मायनॉरिटीचे असतील, 12 बलुतेदार असतील, प्रत्येक कम्युनिटीच्या लीडर्सची डेव्हलपमेंट करायची, त्यांना मुख्य प्रवाहात घेऊन यायचं. आणि त्याच्या दृष्टीने हा जो मतदारसंघ आहे हे याच्यातून काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त विजय कसा मिळेल याकडे लक्ष द्यायचं, असं हे मिशन आहे. आणि मी Maharashtra प्रदेश काँग्रेसच्या वतीने या LDM जो आहे प्रोग्राम त्याचा मी प्रमुख समन्वयक आहे Maharashtra चा. तर माझ्या समन्वयकाखाली हे सगळं चालू आहे. तर त्याच्यामुळे आमचं लक्ष शिर्डी मतदारसंघावर अगदी व्यवस्थित आहे आणि काँग्रेस पक्षाची पण इच्छा आहे
6 पैकी 2 मतदारसंघावरती काँग्रेस पक्षाची
जे आमदार असतील, पण ओव्हरऑल आता या Maharashtra तलं जे वातावरण भाजप शिंदे प्रणित आणि अजित पवारांच्या या दोन गद्दारांच्या आणि भाजपच्या कारकिर्दीमुळे, त्यांच्या गलिच्छ राजकारणामुळे जे दूषित झालेलं आहे त्याचा जो परिणाम आहे तो लोकसभेच्या निवडणुकीवर या शिर्डीच्या मतदारसंघातून चांगला होईल. आणि त्याच्यामुळे शिर्डीच्या मतदारसंघामध्ये आम्ही मागण्याचं ठरवलेलं आहे आणि आमची तयारी राहील. आता उलट इकडचे समन्वयक आमचे आदरणीय नेते बाळासाहेब थोरातच झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी जोर लावून शिर्डी मतदारसंघ काँग्रेसच्या पदरात जर पाडला तर खूपच चांगलं होईल. पण काँग्रेस पक्षाला हा मतदारसंघ पाहिजे एवढं मी सांगू शकतो आणि आम्हाला ह्या मतदारसंघात विजयाची पूर्ण खात्री आहे. राहिला प्रश्न माझा, तर मी माझ्याबद्दल सांगितलं, पक्षाचा निर्णय जो असेल तो आपण घेऊ. पण माझा फेस किंवा आता इथून आमच्या पण कानावर आले, रामदास आठवले साहेब मागतायत, त्यांनी पण घोषणा केलेली आहे की त्यांना ही सीट लढायची आहे. कारण त्यांचा काय, मला त्यांच्या बोलण्यातून एका कळलं की मागचा पराभव झालेला आहे, त्याच्यामुळे त्या पराभवाची परतफेड त्यांना करायची आहे आणि त्यांना त्याच्यामुळे त्यांना हा विधान चेहरा असेल तर इकडे लढायला पण चेहरा तेवढाच प्रसिद्ध चेहरा पाहिजे, जर आठवले लढत असतील तर त्या पद्धतीचा उमेदवार इंडिया आघाडीकडून देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
परत.
की तसा चेहरा की बाबा तो सगळ्यांना परिचित आहे, पूर्ण मतदारसंघात माहिती आहे, घरोघरी माहिती आहे, असा चेहरा आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि असा चेहरा जर <clears throat> विचार केला तर त्याच्यात माझं नाव येतं, पण माझ्याबरोबर अजूनही पुष्कळ लोक आहेत या मतदारसंघात की त्यांची पण नावं येतील की जे प्रसिद्ध आहेत.
पण ठाकरे गटाच्या
इंडिया आघाडीमध्ये असं ठरलेलं आहे की उमेदवाराच्या विनी जो उमेदवार निवडून येऊ शकतो त्या उमेदवाराच्या अपेक्षेने किंवा त्या उमेदवाराच्या भोवती सीट वाटप आघाडीचं करायचं असं इंडिया आघाडीचं धोरण आहे. त्याच्यामुळे शिवसेनेच्या उमेदवारांनी समजा वाकचौरीनी तयारी केली असेल, काँग्रेस पक्षात काही जण तयारी करत असतील किंवा काँग्रेस पक्ष कोणाचं नाव डिक्लेअर केल्यावर ते लोक तयारी करतील. पण याच्यामधला मुद्दा काय असणार आहे की जो उमेदवार निवडून येऊ शकतो. त्या आदरणीय नारायणरावजी राणे साहेबांची वक्तव्य आजकालची जर आपण बघाल तर त्याच्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया द्यावी हा प्रश्न उपस्थित होतो. आता हे त्यांचं इथे इकडचंच आहे, शंकराचार्याचं हिंदू धर्मासाठी योगदान काय. आता एखादा धर्मगुरू जो असतो, शंकराचार्य, चार शंकराचार्यांना हिंदू धर्माचे चार धर्मगुरू ते आहेत की ज्याच्यावर हिंदू धर्मशास्त्र आणि इतर हिंदू धर्माच्या सगळ्या चालीरीतीबद्दल, इतर चालीरीतीबद्दल शंकराचार्यांना प्रमुख मानण्यात येतं. हे एकच मिनिट, हे पूर्ण होऊ द्या मग विचारा ना. मंदिराचा जो पुजारी असतो त्या पुजाऱ्याला तुम्ही विचारत नाही ना या मंदिरासाठी तुमचं योगदान काय, तो पुजारी आहे. तसे शंकराचार्य हिंदू धर्मानी धर्मशास्त्रावर आधारित शंकराचार्यांना हिंदू धर्माचे एक सर्वोच्च पद दिलेलं आहे. त्यांना जेवढा धर्म कळतो तेवढा कोणत्याच हिंदूला कळत नाही, हा त्याचा अर्थ आहे. मग ज्यावेळी ते शंकराचार्य सांगतात की अर्धवट बांधलेल्या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा करणं हा अपशकुन आहे, त्याला आपण चॅलेंज नाही करू शकत, कारण धर्मानी धर्मग्रंथावर आधारित प्रमुख पदावर बसलेली व्यक्ती आहे. उद्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला आपण चॅलेंज करू शकतो का? तर नाही, कारण संविधानाने सर्वोच्च न्यायालयाला त्या पदावर बसवलं. तसं धर्मशास्त्रानुसार शंकराचार्य सर्वात प्रमुख आहे. आता त्यांना जर तुम्ही विचारणार की धर्माचं योगदान काय, मग प्रश्न विचारण्याला हिंदू धर्म किती कळतो हा मुद्दा मुख्य मुद्दा आहे की जे हे प्रश्न विचारतायत शंकराचार्यांना ते खरंच हिंदू आहेत का, त्यांना खरंच हिंदू धर्म कळतो का, आणि हिंदू धर्माबद्दल त्यांचं खरं प्रेम आहे का की त्यांचं प्रेम मोदीवर आहे. हे शंकराचार्यांवर ज्यांनी ज्यांनी प्रश्न उपस्थित केले त्यांना मला हा सवाल विचारायचा आहे की आपण खरे हिंदू आहात का, आपलं हिंदू धर्मावर खरं प्रेम आहे का, आणि हिंदू धर्माचा अभ्यास जर आपल्याला असता तर शंकराचार्यांबद्दल असे प्रश्न आपण विचारले नसते.
काय छगन भुजबळांचा बोलवता धनी कोण, हा एक प्रश्न आहे ना. सगळ्यांना माहिती आहे की त्यांना कोण बोलायला लावतोय. आज मराठा समाजाबद्दल छगन भुजबळांना कोण बोलायला लावतंय आणि मराठा समाजाला कोण दुसऱ्या बाजूनी बोलायला लावतंय हे भाजपच आहे. हा माझा स्पष्ट आरोप आहे की भाजपच समाजामध्ये तेढ निर्माण करून लोकांना एकमेकाविषयी भांडण्याच्या गोष्टी करतात आणि एका बाजूला सांगतायत की आम्ही महायुतीचे मेळावे करतोय. आता जरांगे साहेब जे 22 तारखेला येण्याचं चाललंय मुंबईत, त्याच्याबद्दल एकनाथराव शिंदेंनी, मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक वेळी गॅरंटी दिली मोदीच्या गॅरंटी सारखी. मग 22 तारखेला अजून काय झालेलं नाही, मग त्याचं काय करणार? प्रश्न शेवटी तुम्ही एखाद्याला एकदा मूर्ख बनवू शकता, एखाद्याला रोज मूर्ख नाही बनवता येणार. पण ते भाजपला कळत नाही आणि ते त्यांच्या आता अंगावर आलं. आणि इथे एकनाथराव शिंदेंचा वापर मोहऱ्यासारखा करायचा, त्यांना पुढे करायचं आणि पाठीमागून राजकारण करायचं आणि मराठा, ओबीसी, धनगर, दलित, आदिवासी यांच्यात भांडणं लावायची, हे काम जे भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष करतायत ते उत्तर काय देणार आहेत जरांगेंना 22 तारखेला? अजून कुठची मुदत मागणार आहेत?
पण 22 तारखेला उत्तर द्यायला ते.
हा प्राण प्रतिष्ठेसाठी जात आहे, तो कार्यक्रम राम मंदिराचा आहे की भाजपचा आहे हा प्रश्न आहे. आणि म्हणून काँग्रेसने त्याला नकार दिलाय की राजकीय दृष्ट्या प्रेरित जो कार्यक्रम भाजप करतोय, म्हणजे रामाला पण राजकारणाच्या मैदानात आणून रामाच्या जीवावर 2024च्या निवडणुका जिंकण्यासाठी रामाचा वापर राजकारणासाठी करण्याचं काम आणि पाप ते भाजप करतंय. आता भाजप ठरवणार का? त्या मंदिराचे प्रमुख पुजारी आहेत महंत दास, त्यांनी अशी स्टेटमेंट दिली उद्धव ठाकरेंच्या बाबतीत की आम्ही खऱ्या राम भक्तांना आमंत्रण दिलं. आता हे ठरवणार का की खरा रामभक्त कोण आणि खोटा कोण? हे ठरवा की तुमच्या माझ्या घरामध्ये मी रामाचा फोटो लावायचा की नाही? हे ठरवणार का की मी रामाचं नाव घ्यायचं की नाही? त्याच्यामुळे रामाचं राजकारण करून गरिबांना वेठीला धरायचं आणि हिंदू मताचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करायचा. आपण साधं घर पूर्ण नाही झालं तर आपण गृहप्रवेश करत नाही. आता राम मंदिराचा घुमट बांधलेला नाहीये, प्रतिष्ठापना तुम्ही करणार, अर्धवट राम मंदिर आहे, उद्या घुमट बांधताना तुम्ही मूर्ती परत काढणार आहात का? घुमट बांधताना कोणतरी वरती जाईल ना, ते सगळ्या गोष्टी होणारच. मग जर शंकराचार्य म्हणतायत तर घाई काय? माझं मत आहे की रामनवमी आहे, आता रामाचा जन्मदिवस आहे, मग आता एवढे वर्ष आपण थांबलो तर अजून 2 महिने थांबले असते, 2000 एप्रिल मे नंतर उद्घाटन केलं असतं पूर्ण मंदिर बांधून, काय फरक पडत होता? त्याच्यामुळे काँग्रेस पक्षाने याला नकार दिलाय, कारण शंकराचार्यांनी पण सांगितलंय की आम्ही टाळ्या वाजवायला जाणार नाही, हे राजकीय गणित आहे, हे धर्माचं गणित नाही, हे शंकराचार्यांनी पण सांगितलं. पक्षाने याला नकार दिलाय, कारण शंकराचार्यांनी पण सांगितलंय की आम्ही टाळ्या वाजवायला जाणार नाही, हे राजकीय गणित आहे, हे धर्माचं गणित नाही, हे शंकराचार्यांनी पण सांगितलंय. आणि म्हणून काँग्रेस पक्षाने पण अगदी नम्रतापूर्वक आदर राखून याला नकार दिलेला आहे, कारण रामाचे भक्त सगळेच आहोत. काँग्रेस गेली 70 वर्ष देशामध्ये आहे आणि या देशामध्ये मोठा पक्ष काँग्रेस आणि भाजप आता समजलं जातं, जरी मोठा त्यावेळी काँग्रेस समजला गेला तरी आमच्या पक्षात 80% 90% हिंदू आहेत ना. मग आमच्या पक्षातले जे काँग्रेसवाले आहेत ते काय रामाला मानत नाहीत का? आमचा पण देव राम आहे ना. पण रामाची विडंबना ज्या पद्धतीने भाजप करते आणि रामाला ज्या पद्धतीने राजकारणात खेचण्याचा प्रयत्न करते तो प्रकार वाईट आहे आणि त्याचा म्हणून त्याला आम्ही नकार दिलेला. नाही, संपादन मिटलं ना. सरकार काय करतंय? मोदींचं कसं आहे, एखादा जो तानाशाह असतो, लहरी राजा, त्याच्या मनात लहर आली की मोदी लहरी राजा निर्णय घेतो. त्यांनी निर्णय घेतला नोटबंदी, विचार केला नाही, नंतर नोटबंदी अंगाशी आली. जे ज्या गोष्टी सांगितलेल्या नोटबंदी कशासाठी करतोय, एकही गोष्ट यशस्वी झाली नाही. खोटा पैसा, खोट्या नोटा परत कळतील आपल्याला, त्या सगळ्या त्याचं काय झालं नाही. काळा पैसा तर जेवढे बाहेर होते पैसे तेवढे परत आले, काळा पैसा पण कळला नाही. अतिरेक्यांचे हल्ले जसे होते तसेच झाले. नोटबंदीचं काय बोलले ते काहीच झालं नाही. जीएसटीच्या बाबतीत जे बोलले ते काही झाले नाही. शेतकऱ्यांच्या बाबतीत 3 काळे कायदे केले असेच, ते शेवटी बिचारे 800 शेतकऱ्यांनी आपलं शहीद झाले. त्याच्यानंतर यांना अक्कल आली, यांनी ते तिन्ही कायदे कॅन्सल केले.
तसा लहरी राजा आहे. यांना जे मनात आलं हिट अँड रनचा तसा निर्णय घेऊन घेऊन टाकायचा. मग ज्यावेळी प्रतिक्रिया उठते त्यावेळी परत ते निर्णय घ्यायचे. त्याचा अभ्यास करून लोकांचा काय फायदा काय नुकसान याच्याकडे लक्ष द्यायचं नाही.